स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. गुणवंत विद्यार्थ्यांचा धुळे जिल्हा आदिवासी पारधी महासंघातर्फे प्रशस्तीपत्र देऊन करण्यात आला सन्मान. धुळे जिल्हा आदिवासी पारधी समाजातील सन दोन हजार पंचवीसमध्ये शिक्षण क्षेत्रात प्रथम श्रेणी, द्वितीय श्रेणी, तृतीय श्रेणी क्रमांकाने यश संपादित केलेल्या समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा प्रशस्तीपत्र देऊन धुळे जिल्हा आदिवासी पारधी महासंघातर्फे सत्कार करण्यात आला. दरम्यान या कार्यक्रमाचे आयोजन आज रोजी धुळे शहरातील सैनिक लॉन्स येथे करण्यात आलेला होता. त्याचप्रमाणे कार्यक्रमात आदिवासी पारधी समाजातील M P S C, M A engineering तसेच सेवानिवृत्त अधिकाऱ्यांचा देखील महासंघातर्फे शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. सत्कार समारंभाच्या कार्यक्रमासाठी संस्थापक अध्यक्ष आप्पासाहेब साळुंके, महासचिव बापूसाहेब पारधी, कार्याध्यक्ष राणा सोनवणे, रत्नाबाई चव्हाण, समाधान साळुंके, दिगंबर पवार, किशोर चव्हाण, वाय डी शिंदे आदींची प्रमुख उपस्थिती होती. तर कार्यक्रमासाठी हेमराज पवार, नागराज साळुंके, जगदीश शिंदे, अनुपकुमार दाभाडे, रवींद्र चव्हाण, आशिष पारधी, विकास दाभाडे आदींनी परिश्रम घेतले. सत्कार समारंभासाठी समाजबांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आज महाराष्ट्र प्रदेश आदिवासी पारधी महासंघ शाखा धुळे, मी प्रदेश महासचिव बापू पारधी, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष किशोरदादा चव्हाण आणि धुळे जिल्हा कार्याध्यक्ष नगराज सोळंके. आज नऊ ऑगस्ट आम्ही आदिवासी गौरव दिन म्हणून साजरा करतो, परंतु त्या दिवशी रक्षाबंधनाची अडचण असल्यामुळे आज सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सैनिक लॉन्स या ठिकाणी जे विद्यार्थी पारधी समाजाचे दहावी बारावीमध्ये चांगल्या मार्क्सने उत्तीर्ण होतात, जे एम ए पदवीधारक असतील, इंजिनिअरिंग असेल, M A M P S C असेल किंवा काही सेवानिवृत्त पारधी समाजातील अधिकारी असतील, या सर्वांचं या आदिवासी गौरव दिनानिमित्त आम्ही सत्कार समारंभ आयोजित करत असतो दरवर्षी. आणि आज या आजही तो समारंभ अत्यंत आनंदाने खेळीमेळीच्या वातावरणात पार पडत आहे. याचा खरं आदिवासी पारधी महासंघाला मनापासून हृदयापासून आनंद होत आहे.